श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. तुझे जे चिंतन करीती तया विघ्ने न बाधती सकळाभिष्टे साधती अवलंबिसी. सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यासी स्वामी तुची लंबोदरा. हरी ब्रह्माधिक गणपती कार्यारंभी वंदिती सकळाभिष्टे साधती तुझे प्रसादे. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्ये देई मजा आता. नेनता होतो मतिहीन म्हणून धरले तुझे चरण 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझे अंतःकरणीची व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथ सिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी पुस्तक विना जिचे करी हंसवाहिनी असे देखा. विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहुनी या माझेची वाणी ग्रंथी रिघू करी आता. गुरुचे नामे तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणून. म्हणून नमले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्यादान ग्रंथी रिघू करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवांसी विद्या मागेन मी तयांसी अनुक्रमे करुणी. चतुर्मुखी असती ज्यासी करता जोका सृष्टीसी वेद झाले त्याचे मुखेसी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाण. आता नमू शिवासी धरली गंगा मस्तकेसी पंचवक्र दशभुजेसी अर्धांगी असे जन्म जगन्माता. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासांसी वाल्मिकादी सकळ्यांकासी नमन माझे परियसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवतेसे ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणून. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासे. समस्त तुम्ही कृपा करणे माझी या वचना साह्य होणे शब्द गुप्तीही नेने कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळी का विनवणी मग ध्यायले पूर्वजमनी उभय पक्ष जनकजनी महात्म्य पुण्य पुरुषांचे.
आपस्तंभा शाखेशी गौत्र कौंडिन महाऋषी साखरे नाम ख्यातीसी सायन देवा पासाव. नमिता जनक जननीसी नंतर नमू श्री गुरुसी झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियसी सदा ध्यास श्री गुरुसी एक भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. तावन मात्र माझी मती नेने काव्य उत्पत्ती जैसे श्री गुरु निरुपत्ती देणे परी सांगत असे. पूर्वापार आमचे वंशी श्री गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परियसी चरित्र आपले विस्तारे. श्री गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू श्रेय वृद्धी पाव विनार आपनू श्री नृसिंह सरस्वती. त्रैमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार चरित्र कवना न वर्णवे. चरित्र असे ऐसे श्री गुरुचे वर्णावया शक्ती कैसी वाचे आज्ञा असे श्री गुरुची म्हणून वाचे बोलत असे. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गोड लक्ष्मी असे अखंड तया भुवनी परियसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचती नित्य मनोहरी श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी. निसंदेह सांता दिनी ऐकता बंधन तुटे जाना. निधान लाधे अप्रयासी तरी का कष्टी जे सायासी विश्वास माझी या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवतेसे बळे श्री गुरु स्मरण असे भले अनुभव होत सकळीक. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू श्रोत्र करुणी सावधानू एकचित्ते परियसा. श्री नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांचा अत्युन्नती सांगेन ऐका एक चित्ते. तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणती लोक चहुराष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्र दारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संतान नाव ठेवती नामकरण संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्टतसे अतिगहनी सदा ध्याये श्री गुरुसी. असे मनी व्याकुळीत चिंते वेष्टीला असे भवत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाल. निर्धार करुणी मानसी मने पाहीन श्री गुरुसी अथवा सांडीन देहासी जड रूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता आपण तैसा नामांकिता किंकर म्हणत असे. याची बोलाची हेवा मनी धरुनी पहावा गुरुमूर्तीसी दाखवा कृपाळुबा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नामकरणी करिता होय पर्यसा. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदस्तुती सांगती दृष्टांती कलियुगात.
त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान, भक्तांचे रक्षण दयानिधी. अंतःकरण स्थिरू नव्हे बा श्री गुरु, तू कृपा सागरू पाव वेगी. पाव वेगी आता नरहरी अनंता, बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तूची सखा भ्राता, तूची कुळदेवता पारंपरी. सदा कष्ट चित्ता का हो देसी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. त्रयमूर्ती तू होसी पाळसी विश्वासी, समस्त देवासी तूची दाता. तुझ वाचून आता असे कवन दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. दिल्या वाचुनी न देव म्हणून, असेल तुझे मनी सांग मज समस्त. महतळी तुम्हा दिले बळी, त्या ते होय पाताळी बैसविले. सृष्टीचा पोषक तूची देव एक, तू ते मी मशक काय देऊ. बाळापाशी माता काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. सेवा घेऊन या देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी, माझे वंशवंशी तुझे दास. माझ्या पूर्वज वंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसी तुझे चरणी. आता मज जरी न देसी नरहरी, जितोनी व्यवहारी घेईन जाना. दिसत असे आता कठीणता श्री गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन, तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेविकांसी. सेवका बाळकांसी करू नये ऐसी, कठीणता परियसी बरवे न दिसे. बाळक मातेसे बोले निष्ठुरेसे, अज्ञान मायेसे मारी जरी. माता त्या कुमरासी कोप न धरी कैशी, अलिंगोनी हर्षी संबोखी पा. आता हो कोपेसी बोले बाळकासी, जाऊनी पितयासी सांगे बाळ. पिता कोपे जरी एके अवसरी, माता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवना आता क्षमा करी. करुणा करी ऐसे वनितो तुझ पिसे, अजूनी तरी कैसी कृपा नाही. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सलागी धेनू जैसे ठाकी भुवनो, तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवूनी चरणयुग्मी, हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त. पूजा उपचारित षोडश विधी, आनंद भरित झाला नामांकित, हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती प्रख्याने सिद्ध नामकधारक संवादे मंगलाचरणम नाम प्रथमाध्याय. श्री गुरुदेव दत्ताय दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.